नमस्कार शेतकरी बंधूंनो, जसं की तुम्ही पाहू शकता सध्या आपण उपस्थित आहोत राहुरी तालुक्यातील टाकळीमिया या गावामधील प्रगतशील शेतकरी सौरभ धुमाळ साहेब यांच्या कांदा प्लॉटवरती. तर साधारण यांचा हा जो कांदा आहे जवळपास 2 एकरवरती आहे आणि जवळपास पुढच्या एक 15 दिवसांमध्ये काढणीसाठी हा कांदा आलेला आहे. तर त्यांनी देखील आपल्या केबी कंपनीचं pH tuner खास करून कांदा जो वाढ आहे, कांद्याची साईज आहे होण्यासाठी, त्याचप्रमाणे कलर येण्यासाठी त्यांनी kay bee bio कंपनीचं pH tuner वापरलेलं होतं. तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात की त्यांना कशा प्रकारे कांदा पिकामध्ये बदल जाणवलेला आहे. नमस्कार सर, प्रथमतः आपलं छोटासा परिचय करून द्या.
नमस्कार. हां, माझं नाव सौरभ धुमाळ आहे. मी टाकळीमिया गावातील रहिवासी आहे. इथे मी 2 एकर कांदा केला होता. तर ह्या कांद्यामध्ये मला सगळ्यात जास्त समस्या येत होती ती मातीची. माझी माती चिकट होती, त्यामुळे आधी मागच्या वर्षी काय झालेलं की कांदा जमिनीतच राहायचा, चिकट माती असल्यामुळे तो खाली कट व्हायचा, तो निघत नव्हता. तर आमचे मित्र सागर सरांनी मला ph tuner refer केलं होतं की जमिनीची भुसभुशीतता वाढवण्यासाठी आणि सुपीकता वाढवण्यासाठी मी 2 एकराला 5 लिटर pH tuner वापरलं आहे. त्याने मला फायदा असा झाला आहे की माझी जमीन चांगली झाली आहे आणि कांद्याची जी खतं अपटेक करायची क्षमता आहे ती वाढली आहे. त्यामुळे मला साईज आणि कलरमध्ये चांगला फरक दिसून येतो
ओके, जसं की सर तुम्हाला सुरुवातीला pH ट्युनरबद्दल कुठून माहिती समजली होती सर?
आहे. सुरुवातीला आमचे कृषी सेवाले मित्र आहेत सागर कोकडे, यांनी मला रिकमेंड केलं होतं की तुम्ही एकदा वापरून बघा म्हणून. अनुश्री कृषी सेवा केंद्र टाकळीमिया इथे त्यांचं दुकान आहे कृषी सेवाचं, तर त्यांनी मला एकदा रेफर केलं होतं. तर त्यानंतर मी वापरून बघितल्यानंतर मला चांगला रिझल्ट आला त्याचा.
ओके, जसं की सर बऱ्याच वर्षापासून तुम्ही कांदा पीक ऑलरेडी घेताय, बरोबर?
हो.
आधी काही तुम्ही दुसरे प्रोडक्ट सुद्धा वापर केलेला असेल तर दोन्ही प्रोडक्टमध्ये केबी कंपनी आणि अदर मार्केटचे जे प्रोडक्ट आहे त्यामध्ये कशा प्रकारे रिझल्ट तुम्हाला बदल जाणवतोय?
केबी कंपनीचा मला बदल असा जाणवतो की ते इफेक्ट लगेच दिसून येतो त्याचा. बाकीच्यांचं प्रोडक्टचं कसं आहे की इफेक्ट दिसून येत नाही लवकर, तसं केबी कंपनीचं इफेक्ट लवकर दिसून येतो आणि ऑर्गॅनिक असल्यामुळं त्याला अजून पिकाला दुसरी काही हानी होत नाही, त्याचे काही साईड इफेक्ट आपल्याला दिसून येत नाही.
ओके, जसं की आता माती भुसभुशीत होणं त्यासाठी जर चांगल्या प्रकारे फायदा झालाच आहे.
हो, मातीमध्ये खूप चांगला बदल होतो याच्यामुळे.
ओके, कांद्याच्या साईजमध्ये कसा फरक पडला सर?
कांद्याची साईज तुम्ही बघू शकता सर मॅडम, आत्ता आपली एवढी साईज झाली आणि कलरमध्ये पण फरक बघू शकता तुम्ही.
ओके,
मागच्या वर्षी एवढी साईज पण नव्हती आणि कलर पण चांगला नव्हता.
म्हणजे एकंदरीत तुम्हाला pH ट्युनरचा खूप चांगल्या प्रकारे साईजला आणि कलरला चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळालेला आहे.
यावर्षी हो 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 आणि पातीची खतं अपटेक झाल्यामुळं पातीची संख्या पण खूप वाढली आणि मानेमध्ये पण मला फरक दिसून आला.
ओके. आपण जो अभिप्राय दिला सर तो खरंच बाकी शेतकरी मित्रांना सुद्धा खूप मौल्यवान ठरणार आहे. संपूर्ण केबी परिवारातर्फे धन्यवाद सर.
Thank you.
जसं की आपण इथेच पाहू शकतो, कांद्याचं जी साईज आहे तर ती चांगल्या प्रकारे त्यांची झालेली आहे. यामध्ये कलर असेल किंवा जी साईज आहे तर ती चांगल्या प्रकारे त्यांना मिळालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, सेम याच पद्धतीने जर आपल्याला सुद्धा कांदा पिकामध्ये चांगल्या प्रकारे साईज पाहिजे असेल, त्याचप्रमाणे कलर पाहिजे असेल तर त्यासाठी आपण kay bee bio कंपनीचं pH tuner हे प्रोडक्ट अवश्य वापरू शकता. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, बाकी शेतकरी मित्रांना सुद्धा तुम्ही पाठवू शकता. धन्यवाद.